हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, तर मी घेऊन आलो आहे आज तुमच्यासाठी नवीन रेसिपी. हा घी राईस आहे. मी ऑलरेडी घी टाकलेलं होतं आणि माझं घी गरम झालेलं. त्याच्यानंतर कांदा आणि लसण टाकला, त्याला मी थोडा वेळ फ्राय केलं, थोडासा ब्राऊन होईपर्यंत त्याला फ्राय केलं. त्याच्यानंतर थोडंसं मी त्याच्यामध्ये त्याला फ्राय करत राहिलो. त्याच्यानंतर थोडीशी हिरवी मिरची त्याच्यामध्ये मी टाकली, तुम्ही बघू शकता. कांद्याला थोडंसं हलकंसं फ्राय करून घ्यायचं, त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची टाकली मी त्याच्यामध्ये. हिरवी मिरचीला पण थोडंसं फ्राय होऊ दिलं. कांदा आणि हिरवी मिरची, लसण हे सगळं थोडं बऱ्यापैकी फ्राय होऊ दिलं. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये खडे मसाले टाकले, तेजपत्ता वगैरे आणि इलायची थोडीशी आणि हे काजू, आपलं तेजपत्ता वगैरे टाकलं. त्याला थोडं फ्राय केलं. ते फ्राय करत राहिलो मी थोडा वेळ. त्याच्यानंतर मग बाकीचे मसाले मी टाकले. त्याच्यामध्ये लाल मिरची 2 लाल मिरच्या टाकल्या का 2 तुकडे करून. त्याच्यानंतर एक आलू टाकला, छोटावाला आलू टाकला एक. हे ऑइल वापरलं नाही, घी वापरलं, म्हणजे त्याच्यामुळं याला मी घी राईस असं नाव दिलं. त्याच्यानंतर चवेपुरतं मीठ घातलं. चवेपुरतं मीठ घातल्याच्या नंतर बघू शकता पुढं मी त्याला आणखीन फ्राय करत राहिलो. फ्राय करत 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 परत त्याच्यामध्ये मी थोडीशी हळदी घातली. हळद घालून त्याच्यानंतर धने पावडर घालून परत त्याला थोडंसं फ्राय करून घेतलं. त्याला फ्राय करत राहिलो थोडा वेळ. त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये गरम मसाल्याचाही वापर केला. लाल मिरची पावडर मी वापरलेली नाही अजिबात, मी हिरवी मिरची वापरली त्याच्यामध्ये. टोमॅटो टाकले, टोमॅटो टाकून त्यालाही फ्राय केलं. कधी टोमॅटो टाकल्याच्या नंतर मसाला टाकायचा, म्हणजे जेणेकरून तुमचा मसाला जळणार नाही, करपणार नाही. टोमॅटोला थोडं पाणी सुटलेलं असतं, पाणी असतं, त्याच्यामुळं मसाला तुमचा करपत नाही किंवा जळत नाही. आता त्याच्यानंतर मी टाकतोय हा गरम मसाला, बघू शकता हा गरम मसाला आहे. गरम मसाला मी टाकला. गरम मसाला टाकल्याच्या नंतर मी त्याला थोडं फ्राय करून घेतलं आणखीन बघा. आणि हे मी याच्यामध्ये बनवले, मातीच्या भांड्यामध्ये सगळं बनवतो आहे. मातीचं भांडं आहे त्याच्यात बनवतो आहे. मातीच्या भांड्यामध्ये चव खूप छान येते. त्याच्यानंतर मी राईस आधीच भिजत घातला होता, जवळपास 15 मिनटं भिजलेला राईस त्याच्यामध्ये मी टाकला. राईसला भिजू घातलं म्हणजे तो जरा चांगला फुलतो. हा सोना मसुरी असा नावाचा राईस आहे.
त्यालाही मी चांगलं डायरेक्ट पाणी न घालता ते ज्या राईसचं जे पाणी होतं त्याच्यातच मी त्याला फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालून त्याला शिजवलं. मग नंतर 15 ते 20 मिनटं शिजवत राहिलो. त्याच्यानंतर बघा, हंडीचं कसं असतं, हे मातीचं भांडं हे हीट खूप हे करून ठेवतं. त्याच्यामुळे तुमचा थोडासा कच्चा पक्का जरी भात असला तरी तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल आणि त्याच्यानंतर त्याच्यावर झाकून ठेवायचं. हे बघा आमचं.